आणि नांदेडचे वीरपुत्र संभाजी कदम यांच्या वडिलांनी एबीपी माझाशी बोलताना आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे.
संभाजीचे वडील यशवंत कदम आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून संभाजीविषयी जाणून घेऊयात की मला सांगा, तुमच्या मुलाला वीरमरण प्राप्त झालंय, त्याच्याविषयी कसा त्याचा स्वभाव होता?
हो ना, म्हणजे कसं 1947 97ला मी कॉल टेक्निकलला टाकलं होतं. मग एक वर्ष त्यानं हे केला, कॉल टेक्निकल केल्यानंतर त्यानं काय म्हणे मला की बाबा हे आपल्याला परवडत नाही, इंजिनियर कोर्स त्याच्यामध्ये पैसा लागते, आपली परिस्थिती नाही आणि तुम्ही मी काय याच्या नादी लागत नाही. आणि तेव्हा काय दहावीवरच भरती होती चालू आणि मी भरतीमध्ये जातो. त्याची प्रत्येक वेळेस खूप होती कामाला जायची, हिंमत द्यायची आणि मी पण हिंमत द्यायचो त्याला. येऊ का आपण जाणून बुजूनच आपण सैनिक भरतीमध्ये झाल्या. हा, याच्यामध्ये काय म्हण.
आता कधी आला होता? 2 महिन्यापूर्वी आला.
हा, 2 महिन्यापूर्वी आला होता. हो.
मुलीचा वाढदिवस.
हो, मुलीच्या वाढदिवसासाठी आला होता.
तुम्ही पुण्याला असता.
हो, आम्ही पुण्यालाच होत्या ना, म्हणजे त्याची फॅमिली सुद्धा पुण्यालाच असते. हो.
तुम्हाला कसं कळलं, कधी कळलं असं काही झालं?
मला काल 10 वाजता 9:30 ते 10च्या दरम्यानमध्ये रेजर साहेबात तिकडं हवालदाराचा फोन आला की संभाजी कदम, तुम्ही संभाजी कदमचे वडील आहात? हो सर म्हणलं, वडील आहात. म्हणल्यानं थोडं अगोदर त्यानं जरा गुळगुळ बोलले, समजा मार लागलाय म्हणले त्याला. मी म्हणलो आणखीन मग पुढे जरासं हे करू, खरं सांगा म्हणलं, खरं सांगा म्हणलं, गोळी लागली म्हणले. नंतर मग आणखीन अर्ध्या तासाला म्हणले तुमच्यासोबत बाया पोरं असतील ते जागीच शहीद झाले. बस, म्हणजे 9:30 ते 10च्या अंदाजामध्ये, 10 वाजता. मग तिथून समजे फौजीच राहतात तिथं आमच्या एरियामध्ये, तिथं म्हणजे शिविंगमध्ये पुण्याला सारे गोळा झाले इकडे तिकडे हे करून मग 1 वाजता बसल्या गाडीमध्ये.
तुम्हाला एकच मुलगा?
एकच मुलगा. एक.
तो देशासाठी शहीद झालाय.
हो हो, नाही अभिमानच आहे ना. आता का शहीद झाला म्हणजे काय, देशासाठीच झाला आणि आपण त्याच्यासाठी वाटच लावलं होतं. म्हणजे हे कसं आहे, आपल्याला भरवसा नसते, प्रत्येकाला एक मरण येणार ठरलं हे आढळ आहे, मरण काहीच कोणाला चुकलं नाही. एवढंच की मागं पुढे मागं पुढे हे तरी देशासाठी म्हणून तरी नाव कमीलं.
मग ते आम्हाला आम्हाला
शांत.
बोला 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 बोला, तिकडे बोला तुम्ही.
टाकून गेले.
हा, थांबा, बोला तिकडे.
भाव कमी लय, पण अभिमान आहे. आता काय साहेब, मुलगा नाही, एक मुलगी, त्याला भाऊ नाही, परिवार मोठा अवघड आहे इथून पुढे. काय सांगा आता याचाही परिस्थिती आता कशी निपटल तर पांडुरंगाला माहित.